आणि आता मुंबई पुण्यातल्या टॉप ट्वेंटी घडामोडींचा घेऊयात वेगवान आढावा. बँकेतून आज फक्त ज्येष्ठ नागरिकांना नोटा बदलून मिळणार आहेत. इंडियन बँक असोसिएशननं हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. नोटाबंदीच्या निर्णयामुळे बँकांची बॅक ऑफिसची कामं रखडलेली असून मूळ ग्राहकांकडे देखील दुर्लक्ष होतंय. त्यामुळे आजचा दिवस ज्येष्ठ नागरिक वगळता कुणालाही नोटा बदलून न देण्याचा निर्णय इंडियन बँक असोसिएशननं घेतलाय. त्यामुळे गेल्या आठवडाभरापासून रखडलेलं बँकिंगच्या कामासाठी तुम्ही तुमचं खातं असलेल्या बँक शाखेमध्ये नक्की जाऊ शकता. जुन्या नोटांच्या बदल्यात नवीन नोटा बदलून देण्याचा निर्णय रद्द होऊ शकतो अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. मात्र आपल्याकडील ज्या जुन्या नोटा आहेत त्या नोटा तुम्ही बँकेत जमा करू शकता, मात्र त्या बदलून मिळणार नाहीत. मात्र त्याची रक्कम आपल्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. या संदर्भात अद्याप कुठलाही निर्णय घेण्यात आला नसून सूत्रांकडून ही माहिती तूर्तास मिळाली आहे. त्यामुळे लोकांनी घाबरून जाण्याची गरज नाही आहे. नवी मुंबईमधील मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत किरकोळ ग्राहक न आल्यामुळे पन्नास टक्के भाजीमाल पडून आहे. गेल्या दोन दिवसांपासून ही परिस्थिती असल्यानं शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. चलनातून पाचशे आणि एक हजार रुपयांच्या नोटा घेणं बंद झाल्यानं सुट्टे पैसे मिळण्याचे झालेत. एपीएमसी मार्केटचा व्यापार ऐंशी ते नव्वद टक्के रोखीवरती चालतो. दररोज लाखोंची उलाढाल या भाजीपाला मार्केटमध्ये होते. मात्र आता किरकोळ व्यापाऱ्यांना ग्राहकांकडून सुट्टे पैसे मिळत नाहीयेत. त्यामुळे पुढे घाऊक व्यापाऱ्यांना पैसे मिळत नसल्यानं मार्केट मंदावलंय. पाचशे आणि एक हजाराच्या नोटा चलनातून रद्द केल्यानं सर्वसामान्यांना ठिकठिकाणी मनस्ताप सहन करावा लागतोय. बँका, रुग्णालयं, दुकानं यासोबतच आता शाळांमध्ये देखील या निर्णयाचे पडसाद दिसू लागलेत. मुंबईतल्या बोरिवलीत डॉन बॉस्को या शाळेत फी भरण्यासाठी केवळ रोख रक्कमच स्वीकारली जातीये, चेक किंवा डीडी स्वीकारला जात नाहीये. आधी सुट्ट्या पैशांची बोंब असल्यानं मेटाकुटीला आलेल्या लोकांना शाळेच्या या अडवणुकीचा त्रास होतोय. किमान चलन तुटवड्याच्या काळात तरी शाळेनं आपले नियम शिथिल करावेत अशी मागणी आता पालक करतायत. नवी मुंबई पालिकेचे आयुक्त तुकाराम मुंढेंनी शिवसेनेच्या दोन नगरसेवकांची पदं रद्द केली आहेत. शिवराम पाटील आणि अनिता पाटील अशी या नगरसेवकांची नावं आहेत. शिवराम पाटील हे नवी मुंबई मनपाचे स्थायी समितीचे सभापती आहेत, तर त्यांच्या पत्नी अनिता पाटील या नगरसेविका आहेत. अनधिकृत बांधकाम प्रकरणी तुकाराम मुंढेंनी त्यांना दणका दिलाय. शिवराम पाटील यांच्या कोपरखैरणे इथल्या हॉटेलच्या बांधकामात अनियमितता आढळल्यानं ही कारवाई करण्यात आली. मात्र या कारवाईनंतर शिवसेना आणि मुंढे यांच्यातील वाद पुन्हा एकदा उफाळून आलाय. नगरसेवकांप्रमाणेच कामचुकार कर्मचाऱ्यांवर देखील नवी मुंबई पालिका आयुक्त तुकाराम मुंढे यांनी कारवाईचा बडगा उगारलाय. नवी मुंबई परिवहन विभागातल्या दांडी बहादर एकशे पंचवीस कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलंय. यात एकोणसाठ वाहक आणि सहासष्ट चालकांचा समावेश आहे.
एन एम एम टीला लागलेली उतरती कळा रोखण्यासाठी वारंवार गैरहजर राहणाऱ्या कर्मचाऱ्यांवरती कारवाई करा असे आदेश आयुक्तांनी दिलेले होते. त्यानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. तर पंधरा पर्यवेक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांची देखील चौकशी सुरू आहे. नवी मुंबईतल्या लॉजमध्ये बावीस वर्षीय तरुणानं गळफास लावून आत्महत्या केल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. अक्षय कारखेले असं आत्महत्या करणाऱ्या तरुणाचं नाव आहे. तो मुंबईतल्या कॉटन ग्रीन भागातला रहिवासी असल्याची माहिती मिळते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अक्षय कारखेले आपल्या मैत्रिणीसह साई छत्र लॉजमध्ये गेला होता. अक्षयचे त्याच्या मैत्रिणीसह काही कारणावरून वाद झाले. अक्षयची मैत्रीण बाथरूममध्ये गेलेली असता त्यानं ओढणीनं गळफास लावून आत्महत्या केली. मुंबई महापालिका आयुक्त अजय मेहता यांनी उच्च न्यायालयात बिनशर्त माफीनामा सादर केलाय. न्यायालयाचा अवमान करण्याचा माझा कोणताही हेतू नसून माझा माफीनामा स्वीकारण्यात यावा असं या प्रतिज्ञापत्रात नमूद करण्यात आलंय. विलेपार्लेच्या नगरसेविका बिनिता वोरा यांचे पती मेहुल वोरा यांनी बंगल्याबाहेर केलेलं अवैध बांधकाम तोडण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले होते. मात्र ते न तोडता नियमित केल्याचं याचिकाकर्त्यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं. संतप्त झालेल्या न्यायालयानं आयुक्तांवरती न्यायालयाच्या अवमाननेची कारवाई का करू नये असा प्रश्न विचारत याबाबत उत्तर देण्याची नोटीस दिली होती. त्यावरती आयुक्तांनी हे प्रतिज्ञापत्र सादर केलंय. पुण्यातल्या टेमघर धरणाला लागलेली गळती काही थांबताना दिसत नाहीये. ऐन पावसाळ्यात जुलै महिन्यात या धरणातून होणारी गळती एबीपी माझानं सर्वांसमोर आणली. त्यानंतर जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी या धरणाची पाहणी करून गळती रोखण्यासाठी दुरुस्तीचे आदेश दिले. त्यासाठी अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांची तरतूदही करण्यात आली. मात्र आज चार महिने उलटून गेले तरीही हे काम तर सोडाच, त्याच्यासाठीच्या निविदा देखील काढण्यात आलेल्या नाही आहेत. त्यामुळे धरणातील गळती सुरूच आहे. तीन पूर्णांक एकाहत्तर टीएमसी इतकी क्षमता असलेल्या या धरणात सध्या केवळ त्रेचाळीस टक्के इतकाच पाणीसाठा उरलाय. कल्याण डोंबिवलीत काल राष्ट्रवादी काँग्रेसकडून जिल्हा कार्यकारिणीच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यात पक्षाचे ज्येष्ठ नेते गणेश नाईक उपस्थित होते. यावेळी पालिकेच्या हद्दीमधून वगळण्यात आलेल्या सत्तावीस गावांच्या मुद्द्यावरती चर्चा झाली. मुख्यमंत्र्यांनी या गावांबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी यावेळी मेळाव्यात करण्यात आली. महाराष्ट्राची पूर्व आणि पश्चिम राजधानी जोडणारा तसंच विदर्भाच्या प्रगतीसाठी मोलाची भूमिका बजावणाऱ्या मुंबई नागपूर एक्सप्रेसवेच्या संयुक्त जमीन मोजणीला एकवीस नोव्हेंबरपासून सुरुवात होतीये. आंतरराष्ट्रीय दर्जाचा हा एक्सप्रेसवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. सेहेचाळीस हजार कोटींच्या या प्रकल्पानं राज्यातल्या दहा जिल्ह्यांना प्रत्यक्ष तर चार जिल्ह्यांना अप्रत्यक्षरित्या फायदा होणार आहे.
अनेक वादांच्या भोवऱ्यात अडकलेल्या कोल्डप्ले बँडचा कार्यक्रम आज मुंबईत होणार आहे. ग्लोबल सिटीजन्सच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. आज मुंबईतील बीकेसी मैदानामध्ये आठ तास कोल्डप्ले कोल्डप्ले या बँडची मैफल रंगणार आहे. या कार्यक्रमात अमिताभ बच्चन, सचिन तेंडुलकर, शाहरुख खान, ए आर रहमान, रणवीर सिंग, कटरीना कैफ, विद्या बालन, लिएंडर पेस, साक्षी मलिक यांच्यासह अनेक सेलिब्रिटी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित राहणार असल्याची चर्चा आहे.